नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही मामलेदार अधिनियम कलम पाच आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम एकशे त्रेचाळीसनुसार जर अर्ज दाखल केले असतील आणि त्या अर्जांचा निकाल जर तुमच्या बाजूने लागला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धती आणि ती अंमलबजावणी किती दिवसात करणं बंधनकारक आहे या संदर्भात दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक शासन निर्णय, शासन परिपत्रक निर्गमित केले. त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळेस तुमच्या शेतीच्या रस्त्याची अडवणूक केली जाते किंवा तुम्हाला उपलब्ध असलेला रस्ता जेव्हा दुसऱ्या शेतकऱ्याकडनं बंद केला जातो तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा यातील कलम पाच अंतर्गत संबंधित तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून तो बंद केलेला रस्ता पूर्ववत करून घेता येतो. सदरचा अर्ज दाखल करण्यापूर्वी तुमच्याकडे तीन महत्त्वाच्या गोष्टी या असायला हव्यात. पहिली म्हणजे की तुमचा तो पूर्वापार वहिवाटीचा रस्ता होता, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर जो रस्ता तुम्ही वापरत आहेत तर तो रस्ता त्यांनी बंद केलेला असायला हवा आणि तो रस्ता बंद झाल्यापासून सहा महिन्याच्या आत तुम्ही तहसीलदार यांच्याकडे जर तशा स्वरूपाचा दावा केला असेल आणि या तीन परिस्थिती जर तुमच्या अर्जामध्ये नमूद केल्या असतील तरच तुम्हाला कलम पाच खाली रस्ता हा मोकळा करून दिला जातो किंवा जो काही अडथळा केलेला असतो तो काढून घेता येतो किंवा मनाईहुकूम देण्याचा देखील आदेश तहसीलदारांना करता येतो. त्यानंतर दुसरी परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी कोणताही रस्ता हा उपलब्ध नसेल तर त्यावेळेस तुम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यातील कलम एकशे त्रेचाळीस अन्वये रस्ता मागण्याची तरतूद ही एकशे त्रेचाळीस मध्ये करण्यात आली. यामध्ये रस्ता देताना फक्त तहसीलदार यांना दोन शेतातील सर बांधावरून रस्ता देण्याचा अधिकार आहे. त्यांना शेताच्या मधोमध रस्ता देण्याचा कोणताही कायद्याने अधिकार या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये दिलेला नाहीये. परंतु काय होतं की प्रकरण दाखल केल्यानंतर त्याचे स्थळ पंचनामा होतो. पंचनामा झाल्यानंतर त्याचे पुरावे होतात. म्हणजे जर तुमचं प्रकरण हे कलम पाच खाली दाखल असेल तर त्यामध्ये पुरावा घेणं बंधनकारक असतं आणि स्थळ पंचनामा करणं देखील बंधनकारक असतं. परंतु अशा प्रकरणांमध्ये आदेश होऊन देखील संबंधित अर्जदार यांच्या लाभात आदेश झालेला असताना देखील त्या आदेशाची अंमलबजावणी ही वेळेवर होत नाही. कारण कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जोपर्यंत सदरचा निकाल हा पूर्ण फायनल होत नाही, फायनल होत नाही म्हणजे याचा अर्थ असा की जर तुमच्या विरुद्ध तुमच्या बाजूने जरी निकाल लागला तरी त्यासाठी साठ दिवसाची मुदत ही अपील करण्यासाठी दिलेली आहे. तो साठ दिवसाचा पिरियड हा जोपर्यंत समाप्त होत नाही तोपर्यंत त्या आदेशाची अंमलबजावणी ही कायद्याने करता येत नाही. तर अशा अडचणी या वेळोवेळी प्रत्येक शेतकऱ्यांना येत होत्या. त्यांच्याकडे आदेश असताना देखील त्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी जो काही आदेश झालेला होता त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी विविध प्रकारचे अडथळे, कायदेशीर तांत्रिक अडचणी या निर्माण होत होत्या. तर त्या संदर्भातली बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या त्या अंतर्गत शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयामध्ये त्यांनी असं सांगितलं, यामध्ये दोनच महत्त्वाच्या बाबी आहेत. ते म्हणजे एक म्हणजे अशी की जर तुमच्या बाजूने निकाल लागला असेल तर जोपर्यंत तुमच्या त्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत सदरचे फाईल म्हणजे प्रकरण हे बंद करता येणार नाही. आणि दुसरे महत्त्वाचे असं की जर तो आदेश झाला असेल तर सात दिवसाच्या आत त्या आदेशाची अंमलबजावणी ही त्यांना करावी लागेल. म्हणजे काय की जर तुम्ही कलम पाच खाली अर्ज केला असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही असं म्हटलं असेल की आमचा हा रस्ता अमुक अमुक यांनी बंद केला, ह्या ह्या पद्धतीने बंद केला, दगड, गोटे, काटेरी झुडपे किंवा खड्डे खोदले असतील तर अशा परिस्थितीमध्ये तो रस्ता हा पूर्ववत करून देण्यासंदर्भात जर आदेश झाला असेल तर त्या स्वरूपाच्या आदेशाची अंमलबजावणी करताना त्या अर्जामध्ये नमूद केलेल्या किंवा आदेशाप्रमाणे तो रस्ता हा पूर्ववत करून देण्यासंदर्भात जिओ टॅगचे फोटो त्या संदर्भातला एक वेगळा स्थळ पंचनामा करावा आणि तो स्थळ पंचनामा आणि जिओ टॅगचे फोटो हे त्या संबंधित प्रकरणाच्या संचिकेमध्ये जोडावे आणि त्यानंतरच ते प्रकरण हे बंद करावं, असा त्यामध्ये निर्णय घेण्यात आला. दुसरं महत्त्वाचं असं सांगितलं गेलं की तुम्हाला जर त्या आदेशाची अंमलबजावणी करायची असेल तर ती सात दिवसाच्या आत तुम्हाला ती अंमलबजावणी करणं बंधनकारक आहे, असं देखील ते शासन निर्णयामध्ये म्हटलं गेलं. यामध्ये बरेचसे कायदेशीर बारकावे आहेत, दुवे आहेत. त्या संदर्भात जर काही तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटच्या स्वरूपात विचारू शकतात. तुमचे जर प्रश्न मला व्यवस्थित आणि कायदेशीर वाटले तर त्याचं उत्तर देण्याचा देखील आपण आपल्या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण तहसीलदार यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने जो काही शासन निर्णय निर्गमित केला त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.